साबुदाण्याचे french fries, finger fries तुम्हालाही आवडतात का? तर एकदा या पद्धतीने नक्की बनवून बघा, खूप छान लागतात चवीला. साहित्यही खूप कमी लागतं. मुलांनाही तुम्हाला वेगवेगळं टिफिनमधून snacks काय द्यावा हा प्रश्न पडतो, तर ही french fries, finger fries जे तुम्हाला नाव आवडेल ते देऊ शकता आणि एकदा नक्की बनवून बघा. सॉसबरोबर किंवा शेजवान चटणीबरोबर खूप छान लागतात. तुम्ही बघू शकता किती मस्त कलरही खूप छान आलेला आहे, एकदम कुरकुरीत होतात, बाहेरून कुरकुरीत आणि आतून एकदम असे सॉफ्ट आणि मस्त असे जाळीदार होतात. बघू शकता तुम्ही आतून मस्त असे पोकळ झालेले आहेत. तर आपल्याला यासाठी लागणार आहे साहित्य, ते म्हणजे सर्वात पहिलं साबुदाणे. साबुदाणे मोठ्या मध्यम असे ना घ्यायचे आहेत, एकदम बारीकवाले घेऊ नका, असे मोठे असतात ना ते घ्या. त्यामुळे काय होतं, साबुदाण्याचे फिंगर फ्राईज किंवा साबुदाणे वडे बनवायला सोपं पडतं. तर इथे आपण घेतलेले आहे 2 कप साबुदाणे. हे तुम्हाला कुठल्याही दुकानात सहज मिळतील. तर 2 कप इथे बघू साबुदाणे घेतलेले आहेत. वजनाने म्हणाल तर पाव किलो 250 ग्राम. तर हे आता साबुदाणे मी धुवून घेते, एक 2 वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, म्हणजे यावरचा जो स्टार्च असतो तो निघून जातो. आता यामध्ये पाणी किती घालायचं ते सर्वात महत्त्वाचं. तर बघा इथे आपल्याला साबुदाणा भिजून वरती फक्त एक अर्धा इंच एवढं राहील एवढं आपल्याला हे यामध्ये पाणी घालायचं आहे. तर लेवल पूर्ण साबुदाण्याची करून घ्यायची आणि त्यानंतर बघायचा फक्त अर्धा इंच एवढं मी पाणी घातलेलं आहे वरती. आता याला भिजत ठेवायचं आहे आपल्याला कमीत कमी 7 ते 8 तास किंवा 5-6 तास ठेवू शकता. तुम्हाला जर सकाळी मुलांच्या टिफिनसाठी बनवायचे असतील तर रात्री तुम्ही झाकून ठेवू शकता. तर हे इथे आता मी सकाळी भिजत घालते मला, कारण संध्याकाळी snacks बनवायचा आहे. तर 5 तास मी इथे भिजत ठेवणार आहे. तर साबुदाणे बघा हे खूप छान लागतात चवीला आणि पौष्टिकही आहे. तर साबुदाणे बघा आपले छान असे भिजले गेलेले आहेत, एकदम सॉफ्ट झालेले आहेत. म्हणजे व्यवस्थित आपण जे पाणी घातलेलं आहे ते पाण्याचं प्रमाण बरोबर आहे. आता यामध्ये आपल्याला काही साहित्य ॲड करायचं आहे, त्या म्हणजे उकडलेले बटाटे घेतलेले आहेत मी 2 आणि किसून घ्यायचे आहेत. किसून घेतल्यामुळे काय होतं, व्यवस्थित आतमध्ये मिक्स होतात, स्मॅश होतात. तर 2 बटाटे मी किसून घेतलेले आहेत. त्यानंतर अर्धा कप शेंगदाण्याचं कूट घेतलेला आहे. शेंगदाणे थोडेसे हलकेसे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे, म्हणजे एक समान त्याचा असं कूट होतो, मध्ये मध्ये कूट होतो, मध्ये मध्ये दाणे राहतात, ते छान लागतात. 2 हिरव्या मिरच्या एकदम बारीक कापून घेतलेल्या आहेत, चवीनुसार घालते मीठ. तर इथे आता मी नाश्त्यासाठी snacks साठी बनवते, त्यामुळे मी रेग्युलर आपले जे मीठ असतं ते वापरते आहे. उपासासाठी बनवत असाल तर मग उपासाचं मीठ घाला. 1 चमचा यामध्ये जिरं घालते आणि आता हे सर्व साहित्य व्यवस्थित आपल्याला मिक्स करत जायचं आहे.
साबुदाणे बटाटा व्यवस्थित एकजीव झाला पाहिजे इथपर्यंत आपल्याला हे मिक्स करायचं आहे. म्हणजे काय होईल, आपल्याला जो french fries फिंगर फ्राईचा शेप द्यायचा आहे तो एकदम व्यवस्थित जमेल. त्यामुळे चांगलं बटाटा आणि व्यवस्थित साबुदाणे मिक्स करायचा आहे. साबुदाणा जर तुमचा व्यवस्थित भिजला गेला ना तर तुमचा जेव्हा आपण तळतो साबुदाणे वडे म्हणा किंवा फिंगर फ्राईज तेलामध्ये अजिबात फुटत नाही. त्यामुळे साबुदाणे भिजवताना कुठली काळजी घ्यायची, किती पाणी घालायचे हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आता मी हाताला तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे हा चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे, त्यालाही पूर्ण मी तेल लावून घेतलेलं आहे. आता यावरती ह्या मिश्रणामधलं थोडं थोडं मिश्रण घ्यायचं आहे आणि आपल्याला एक असं चौकोनी असं थापून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला याचे finger fries, French fries cut करायला सोपं पडेल. तर हातानेच आपण याला शेप देणार आहोत. तर मी थोडंसं असं प्रेस करून करून याला शेप देण्याचा प्रयत्न करते, किंवा तुम्ही एकसाथ मोठं लाटूनही त्यावरती तुम्ही शेप देऊ शकता. तर मी अर्धा यामध्ये घेतलेला आहे मिश्रण आणि त्याचा शेप देते. चौकोनी करून घेतलं का काय होतं, शेप द्यायला सोपं पडतं. आता याचे आपण एक अर्धा इंचापेक्षा थोडेसे जरा मोठे असे मी एक पीसेस कट करून घेते. बघा एकदम सोपं आहे. असं सुरीला वगैरे तुम्ही तेल लावून घेऊ शकता त्या पद्धतीने. बघा तर आता हे फिंगर फ्राईज आपले कट करून झालेले आहेत. बघू शकता खूप छान असा शेप आलेला आहे. आता तुम्हाला कुठे असं आजूबाजूला बाहेर येताना दिसत असेल कट करताना तर ते हाताने व्यवस्थित सरळ करून घ्या. आता हे वेगवेगळे करून घ्यायचे. बघा पटकन सुटतात, त्याला चिकटलेले अजिबात नसतात. त्यामुळे थोडं हाताने हलका हलका सरळ करत मी हे एक वेगवेगळे करून घेते, म्हणजे आपल्याला तळायला सोपं पडेल. तर पॅनमध्ये मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. पॅनमध्ये किंवा कढईमध्ये तुम्ही तळू शकता. आणि त्यानंतर बघा हे असं पॅनमध्ये पसरट पॅन घेतला ना का आपल्याला तळायलाही सोपं पडतं. कारण का होतं, आता जर कढईमध्ये टाकलं तर ते एकमेकांना चिकटतात आणि मग ते आपल्याला सोडवताना प्रॉब्लेम होतो. तर असं पॅन वगैरे घेतला पसरट की आपण असं व्यवस्थितमध्ये अंतर ठेवून हे french fries, finger fries तळू शकतो. म्हणजे ते एकमेकांना चिटकतही नाही, थोडं मध्ये अंतरही राहतं आणि आपल्याला अलटायला पलटायलाही सोपं पडतं. तर आता हे एका साईडने व्यवस्थित आधी तळू द्या, तेलामध्ये चांगले सेट होऊ द्या, त्याला नंतरच पलटून आपण दुसऱ्या साईडने तळून घेणार आहोत. असं अलटून पलटून आपण हे व्यवस्थित तळून घेणार आहोत. आणि गॅस एकदम मीडियमवरती ठेवायचं, म्हणजे काय होईल आतपर्यंत व्यवस्थित तळले जातील.
तर हे बघू शकता, थोडंसं जर असं कढईमध्ये टाकलं तर ते एकदमच चिकटतात, त्यामुळे असं पॅनमध्ये ना एक जास्त चिटकत नाहीत, पटकन सुटले जातात. आता एका साईडने बघा मस्त कलरही छान आलेला आहे. अजून असं थोडासा डार्क कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित तळले जातील. तर हे आता एका साईडने तळले गेले आहेत, दुसऱ्या साईडने तळून घेऊया. मध्यम गॅसवरतीच तळायचं आहे. हे ना फिंगर फ्राईज शेजवान चटणीबरोबर वगैरे खूप छान लागतात, तर नक्की बनवा. आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर हे बघू शकता, अजिबात तेलामध्ये वगैरे फुटत नाही आहेत, एकदम परफेक्ट असे आपले हे फ्रेंच फ्राईज, फिंगर फ्राईज तयार झालेले आहेत. तर नक्की बनवा आणि फॅमिलीसोबत एन्जॉय करा. गरमागरम असे हे snacks चा रेसिपी तुम्हाला पार्टी वगैरे असेल तर स्टार्टरमध्ये काय बनवावं समजत नसेल तर हे फिंगर फ्राईज तुम्ही नक्की बनवू शकता. तर कलर बघा किती सुंदर आलेले आहेत, जेवढे दिसायला सुंदर आहेत तेवढे चवीलाही खूप छान लागतात. साबुदाण्या वड्यासारखेच चविष्ट असे हे फिंगर फ्राईज. तर याआधीही मी चॅनलवरती माझ्या साबुदाण्याचे मेदूवड्याच्या शेपमध्ये कसे बनवू शकता त्याची रेसिपी आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. किती छान बघा आतून एकदम मस्त पोकळ झालेले आहेत आणि बाहेरून एकदम कुरकुरीत झालेले आहेत. तर नक्की बनवा आणि मुलांना टिफिनमधून देण्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. मुलंही आवडीने खातील. नेहमी नेहमी वेगवेगळं काय रेसिपी पदार्थ द्यायचा तर हा एक पर्याय आहे, तुम्हालाही खूप आवडेल आणि बनवायला सोपं असल्यामुळे कोणीही सहज बनवू शकतं.